नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. सागानुसार यावर्षी आज ऑगस्ट 16 रोजी दहीहंडी उत्सव साजरा केला जात आहे. भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्ष अष्टमीच्या तिथीनुसार हा सण साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडली जाते. देशभरात हा दहीहंडीचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. दहीहंडी उत्सवाबाबत महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात सविस्तरपणे. प्रत्येक वर्षी कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवमी तिथीवर देशभरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात आणि प्रत्येक गाव, शहरातील गल्ल्यांमध्ये दहीहंडी उत्सवाचं आयोजन करतात. दहीहंडी उत्सव महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये धुमधडाक्यात साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हा उत्सव द्वापार युगापासून साजरा केला जातो. पण दहीहंडी उत्सवाची सुरुवात कधी झाली? दहीहंडी उत्सव दरवर्षी का साजरा केला जातो? याबाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. अशी झाली या उत्सवाची सुरुवात. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण बालपणी लोकांच्या घरातून मक्खन, दही घ्यायचे आणि आपल्या मित्रांना ते खाण्यासाठी दिलं जायचं. यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या गवळणी नाराज झाल्या होत्या. त्यांनी दह्याचे मटके उंच ठिकाणी टांगण्याचं ठरवलं होतं. त्यानंतर श्रीकृष्ण देवाचे मित्र एकमेकांवर थर लावून हंडी फोडण्याचा प्रयत्न करायचे. जो ग्रुप या हंडीला फोडायचा त्यांना विजेता घोषित केलं जात असे. हंडी तयार करणे. एक मातीचं किंवा लोखंडाच्या हंडीला, मटक्याला फूल, रंगीत कपडे आणि पत्त्यांनी सजवलं जातं. यामध्ये दही, मक्खन, मिठाई आणि कधी कधी पैशांची नाणीही भरली जातात. या मटकीला उंचावर रस्सीला बांधून ठेवलं जातं.